जयंत पाटलांनी असे म्हटलं होतं की बावनकुळेंची मला चिंता पडलेली आहे. त्यांना काय म्हणायचं होतं नेमकं, काय वाटतं?
चिंता म्हणजे त्यांना वाटतं की यांचा पुढे काय होणार, म्हणून कसं आहे की ते आता महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये त्यांची दानादान झाली त्याच्यामुळे सगळ्यांना त्यांची चिंता आहे, यांचं काय होणार म्हणून.
तुमचे मित्र राहिलेले आहे, तुमची काही चिंता असेल त्यांच्याबद्दल?
<laughs> आमच्या त्यांना सदिच्छा आहे की त्यांनीच महाराष्ट्राचं भारतीय जनता पार्टीचं अध्यक्ष राहावं विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत, म्हणजे त्याचा आम्हाला फायदा होईल.
कृपाल तुमाने यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना टार्गेट केले, त्यांच्यामुळे आम्ही ही जागा हरलोय असं ते म्हणतायत. जर मी असतो उमेदवार तर ही जागा जिंकलो असतो.
ते आता ठीक आहे, त्यांना त्यांचं तिकीट कृपाल तुमाने 10 वर्ष खासदार होते, त्यांचं तिकीट कापलं आणि ज्या पद्धतीने त्यांचं तिकीट कापलं त्याच्याबद्दल त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, पण त्यांनी जी नाराजी व्यक्त केली, त्यांचं 10 वर्षे असले खासदार असलेल्या माणसाला तिकीट नाही दिली आणि बाहेरून काँग्रेसचा ठीक आहे, तुमच्या पक्षाचा एखादा उमेदवाराचा तर ठीक आहे, काँग्रेसचा आमदाराला आणून तिकीट दिलं, पण दिलं तर कमीत कमी त्याला निवडून आणायला पाहिजे होतं.
बावनकुळे काही
पण ज्या पद्धतीने या रामटेकमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना एकत्र मिळून, सर्व नेते एकत्र मिळून आम्ही रामटेक मतदारसंघाची जागा कशा पद्धतीने निवडून यासाठी सर्वांनी एकत्र मिळून प्रयत्न केला आणि त्याच्यातमुळे चांगल्या पद्धतीने निवडून आली.
येणाऱ्या विधानसभेत भाजप म्हणजे बावनकुळे म्हणतात की 200वर जागा आम्ही जिंकणार.
बावनकुळे हवेत उडत होते, अजून जमिनीवर आलेच नाही का ते अजून? आता तरी जमिनीवर यायला पाहिजे ना, आता तो सोडावं ना. अहो त्यांच्या रामटेक मतदारसंघामध्ये त्यांचा मतदारसंघ येतो, 18,000 रामटेक मतदारसंघामध्ये चंद्रशेखर बावनकुळेच्या मतदारसंघामध्ये ज्यांनी जो उमेदवार त्यांनी उभे केला तो उमेदवार 18,000 त्यांच्या मतदारसंघात मागे आहे. माझी बावनकुळे साहेबांना विनंती आहे, हवेत उडत होता आता तरी जमिनीवर या.